काय ते जरांगेचं काय, तो त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. तो काय मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे. हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता? हा त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय हे दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात. तो काय बोल करतो आहे हे फार चुकीचं आहे. पण तो करणार काय? आता हे दादा लोक जे आहेत, मगाशी सांगितले पण दारूवाले वाळूवाले ते लोक गोळा करून आणतात, दादागिरी करतात, काय लोकांना मारतात. तिकडे ज्या भटक्या विमुक्त आणि ओबीसीच्या लोकांना कितीतरी लोकांना मारलं सुद्धा त्यांनी, गाड्या जाळतायत त्यांच्या. हे कधीही मराठा समाजाचे जे नाव घेतलेली जी नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही केलं नाही राज्यामध्ये, आयुष्यामध्ये. नाही, असं आहे ना, कारवाई आता आहे की यांची दादागिरीच एवढी मोठी आहे की त्याच्या पुढे जर आम्ही एका एका तासामध्ये दोन दोन GR बदलतो सरकार, त्याचा परिणाम खाली होतो अधिकाऱ्यांवर. तासामध्ये हे शब्द बदला का बदला ताबडतोब, काही विचार नाही काय. त्याचा परिणाम जो आहे हा अधिकाऱ्यांवर होतो शेवटी. आणि म्हणून आम्ही त्या दिवशी सगळ्यांना सांगितलं सुद्धा, आज तुमचं सरकार आहे मोठ्या चांगल्या संख्येनं तुम्ही, म्हणजे बाकीची मंडळी बोलली की मोठ्या संख्येने तुम्ही बसलेला तिथे, ओबीसी तुमचा DNA आहे, ओबीसी तुम्हाला मतदान चांगलं केलं, पण आता असं होत असेल तर पुढे अडचण होईल, याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. सगळ्यांनी सांगितलं त्यांना. आता पाचवी झाली, दिवाळीच्या वेळेला आणखीन एक होईल नक्कीच, निश्चितपणे. आपल्याला वाईट वाटायचं काय कारण आहे? दोन भाऊ जर एकत्र येत असतील, काय सगळं कुटुंब एकत्र येत असेल, काय वाईट वाटायचं कारण आहे? मी तर मागे सांगितलं, अशी जी दुभंगलेली कुटुंब आहेत राजकारणाने, ती सगळी एकत्रित यावी, काय हरकत आहे? बोलला अजितदादा ते सुद्धा पवार साहेबांकडे जातात, घरी जातात. त्या दिवशी तुम्हीच सांगितलं की कुठेतरी एक तास ते YB चव्हाणला गेले, चर्चा घ्यायला, काय हरकत आहे?
YB Chavan.
असे काय दुश्मन आहोत काय आम्ही एकमेकाचे? आणि ते तर जे आहेत बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले लोक आहेत दोघं पण, आणखीन सगळे लोक, आम्ही पण त्यांच्याच तालमीत तयार झालो. परंतु आज ते एकत्र येत असतील तर काही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही नाही आहे. एक आहे, निश्चितपणे त्याची थोडीफार ताकद इकडे तिकडे वाढेल, परंतु शेवटी जे आहे महायुतीचाच महापौर बसेल ते मी तुम्हाला खात्री देऊन सांगतोय. असं ना, शिंदेची ताकद आहे ती महायुतीची ताकद आहे, आणि महायुतीची ताकद आहे ती फडणवीस शिंदे अजितदादाची ताकद आहे.
त्यामुळे ही सगळी ताकद जी आहे तिघांच्याही पाठीमागे उभी आहे. नाही, नाही, हे असं असतं बघा, आम्ही लोकसभा विधानसभेला आम्ही एकत्रित येतो, बरोबर. त्यावेळेला बाकीची कार्यकर्ते मंडळी असतात, त्यांना कुणाला तरी नगरसेवक व्हायचं आहे, कुणाला तरी जिल्हा परिषदेवर जायचं आहे, आणखीन कुठे जायचं आहे, ग्रामपंचायतीमध्ये कुठे जायचं आहे, त्यांना सुद्धा अपेक्षा असतात की आम्ही सुद्धा आज ना उद्या हळूहळू पुढे जाऊ. आणि म्हणून ते वाट बघत असतात की आता आम्हाला संधी मिळाली पाहिजे. आणि मग अशा वेळेला अनेक वेळेला काही ठिकाणी एकत्रित लढतात, काही ठिकाणी जे आहे मग आपापल्या पद्धतीने लढतात. किंबहुना आता सांगतातच आहेत ना खाली सगळे लोक, अनेक लोक सांगायला लागले विरोधी पक्षातले सुद्धा की आम्ही जे आहे त्या खालच्या लोकांना जे आहे अधिकार देणार आहोत की तुम्ही तुमच्या पद्धतीनं कोणाशी समझोता करायचा, कसे लढायचं ते तुम्ही ठरवा. हे आपण त्यांना स्वातंत्र्य देतो. सगळ्याच ठिकाणी युतीमध्ये लढाई होईल असं नाही. मग काही ठिकाणी मग त्याला मैत्रीपूर्ण अमुक असं नावं दिली जाणार आणि त्या लढाया होणार तशी. ए बा, मी सांगितलं काही ठिकाणी तिकडे काय विरोधी पक्षात काय आणि इकडे काय, काही ठिकाणी ह्या ज्या आहेत वेगवेगळ्या काही ठिकाणी अशा मैत्रीपूर्ण लढाया होतील. काय ते जरांगेचं काय, तो त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. आता वडेट्टीवार आहेत, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे? ते का पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला भेटू शकतात. त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे? आणि त्याच्याबरोबर संगनमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार, हे कसं काय? त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात. तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो. आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काय मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे, सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लीडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत. शरद पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, असे अनेक कितीतरी निघतील. नवीन नवीन पण आता निघालेले आहेत, रोहित पवार सारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत. असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे. परंतु ह्या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले, आजही आहेत, पूर्वी पण होते, पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केलेलं होतं. आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही, कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही. आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना, हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणे, तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही, त्याचा काही अभ्यासही नाही. मी आता नावं घेतली, नारायण राणे आहेत, आहेत ना सगळी मोठी मोठी मंडळी, त्यांचा जो अभ्यास आहे, काय याचा अभ्यास आहे. मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे, हा सगळे गोळा केले, सगळ्यांचे लोक द्या माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून पेपर, काय झालं? आणि शेवटला सांगितलं नाही उभा राहणार, सगळीकडे जाणार म्हणलं, आलं कुठे फक्त येवल्याला माझ्याकडे, ते पण मी त्याला तोंडावर पाडून टाकलं, 4 मिनिटं चिट करून टाकलं त्याला, 2 दिवस तिथं बसून. काय तसं आहे. आता असं आहे ना की आपल्याला सुद्धा ज्यावेळेला एखादा विषय नसतो तर दाखवायला त्यावेळेला ठीक आहे, कधी कधी वापरायला हरकत नाही. आज आहेत आणि 5 रीट जे आहेत दाखल झालेले आहेत आणि मला असं वाटतं 10-15 मिनिटात कदाचित त्याची सुनावणी येतील हायकोर्टामध्ये.
संजय राऊत यांनी एक संजय.
चीफ जस्टिस समोर आहे,
तुम्ही अजित
मुख्य सचिवांसमोर, मुख्य न्यायाधीशांसमोर, त्यांच्या बेंचसमोर आज हे 5 जे आमच्या रीट्स आहेत ते आता सुनावणीला येतील असं वाटतं.
करताय.
कसलं संपवणार मी? मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही अजित पवार. बरं असं आहे, तुम्ही सांगा, अहो अजित पवारांना पण माहिती आहे, पवार साहेबांना पण माहिती आहे. 35 वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो, तेच म्हणजे मंडल आणि OBC मागासवर्गीय यांच्यासाठी आलो. आणि ते काम माझं पहिल्यापासून सुरू आहे. आज आहे का?
पहिल्यापासून आहे, नवीन काय त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो, काही वेळा म्हणजे नुकसानच जास्त होतं फायद्यापेक्षा. त्यामुळे तो काही पक्षामध्ये कुणाला संपवण्याचा वगैरे हा असला धंदा मी कधीही केला नाही. आता असं आहे की त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना असं वाटलं किंवा त्यांना कोणीतरी सांगितलं मुख्यमंत्री की बा हे जर तुम्हाला त्यांनी समजावून सांगितलं आपण सगळ्यांना काय काय आहे ते, त्यांना जर आपण खात्री दिली तर हे मोर्चे वगैरे जे काही इतर काय निघणार नाही असं त्यांना कोणीतरी सांगितलं असं त्यांनी ती मिटिंग त्या दिवशी घेतली, सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना सांगितलं की आम्ही हे करणार नाही, आम्ही याची चौकशी करू, जे काही टॅम्परिंग केलेले आहेत, खोटे जे ओव्हररायटिंग वगैरे त्याची चौकशी करू, जे खोटे सर्टिफिकेट दिले जातील त्यांना सजा करू वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलं. आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आणि इतर लोकांनी सुद्धा वडेट्टीवार सहित सगळ्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं अडचणी काय काय आहेत आणि काय काय त्याचे अर्थ कसे काय पुढे निघू शकतात आणि ते कसं भटक्या मुक्त आणि मागासवर्गीयांना सगळ्या ओबीसीना कसं ते अडचणीचं आहे पुढे. 12 आतापर्यंत जे आहे आत्महत्या झालेल्या आहेत केवळ एक महिन्यामध्ये 12 आत्महत्या. ते चिठ्ठ्या लिहून की आमच्या मुलांचं आणि आमचं आता भविष्य संपलं, त्यांचं शिक्षण नोकरी आता काय होणार नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो, अशा चिठ्ठ्या लिहून ते जात आहेत. आम्ही ते सुद्धा त्यांना सांगितलं की हे झालं हे बरोबर झालेलं नाही. एक तर जे आहे त्याला काय कायदेशीररित्या आपल्याकडे जे काही कायदा डिपार्टमेंट आहे त्याला आपण काही दाखवलं नाही, त्यातले शब्द काही गाळायचे होते, पात्र वगैरे ते गाळण्यात आले एक तासात, ते पण आपण कायदा खात्याला दाखवले नाहीत, लॉ ज्युडिशरीला आपलं डिपार्टमेंट आहे, कुठेही फाईल त्याची नाही, त्याच्यावर काय माहिती घेतलेली नाही. कसं काय आपण हे असे GR काढतो आहोत? आणि हे GR काही साधे आहेत का? आज वर्षानुवर्ष लोक त्याच्यासाठी भांडतायत आणि लोकांचं बलिदान दिलेलं आहे, गेलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या असं आमचंही म्हणणं आहे, त्यानुसार त्यांना दिलेलं आहे 10% आरक्षण. जे त्यांना ज्यांना हे नको आहे त्यांना EWS सुद्धा आहे. बरं, दुसरं म्हणजे मी नेहमी सांगतो आहे की मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही, तो कदाचित आर्थिकदृष्ट्या असेल, कदाचित सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे, तो शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा आर्थिकदृष्ट्या मागास आहे असं मान्य करून सरकारनं सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत, ज्या OBCंना मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यापेक्षा जास्त कमी नाही, त्या सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत आणि आरक्षण पण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे तरीसुद्धा जे आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे जे प्रज्ञावंत असे जी मग मराठा नाही, खरं आहे की गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळीसाठीचा सुद्धा आणि गणपती जे आणि गणेशोत्सव येतात त्यावेळेला, हे दोन्ही जे आहेत ह्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत. म्हणजे मग हे सगळे जे आहे काय टेंडर वगैरे अमकं तमकं आणि मग त्याचे सगळे जे आहेत पोच करण्याच्यासाठी जे आहे वेळ मिळेल. परंतु फायनान्सने जे काय या वेळेला त्यांनी सांगितलं की शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी गणपतीला सुद्धा दिले नाही. आणि मग दिवाळीसुद्धा मी त्याच्यातच म्हटलं होतं की कारण गणपती झाले की दिवाळी ताबडतोब फार लवकर येते आहे, त्यामुळे दोन्हीचा आपण एकत्रित निर्णय घ्यायला पाहिजे आहे. आणि साधारणपणे त्याला खर्च येतो म्हणजे एक 450-500 कोटी रुपये, परंतु त्यातले 100 रुपये आपण घेतो परत त्यांच्याकडून, प्रत्येकाकडून. त्यामुळे 350 कोटी रुपयेपर्यंत एक आनंदाचा शिधा द्यायला कमी जास्त असा खर्च होतो. परंतु याला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही. मला स्वतःला असं वाटतंय, कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला 35-40 हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच ह्या गोष्टीचा फटका बसतो. आता त्याच्यामध्ये तर आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस, शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहेत निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढाताण निश्चितपणे होत राहणार आहे आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला यावर्षी काही करता येणं शक्य नाही. तुम्हाला काही कल्पना नाही. पुढे आता पुढच्या ज्या वेळेला एखादा जो काही कार्यक्रम येईल त्याला काय परिस्थिती असेल निधीची, फायनान्सची, ते आताच मी सांगू शकणार नाही. तर आता आम्ही आमच्या विभागामार्फत आमच्याकडे काय गहू आणि तांदूळ असतात तिथे आम्ही सुरुवातीला 10-10 किलो जे आहेत ते वाटप सुरू केलेलं आहे. त्याच्यावर सरकार आणखी मला वाटतं आमच्या 5-5 हजार रुपये जे अडचणी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना देत आहेत आणि बाकीचे पंचनामे वगैरे करून जे आहेत भारत सरकार आणि काही प्रमाणामध्ये पैसे भारत सरकार निश्चितपणे मदत करणार आणि बाकीचे मग आपल्यालाच ते करावं लागेल आणि शेतकऱ्यांना अगोदर त्यांचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील. तर हे खरं आहे की शिवभोजन थाळीसाठी सुद्धा त्याच्या निधीसाठी आम्हाला फार म्हणजे प्रयत्न करावे लागतात. शिवभोजन थाळीचे सुद्धा वर्षाला 140 कोटी रुपये, 140 कोटी रुपये वर्षाला 2 लाख लोकांना प्रति दिवस जर जेवण दिलं तर तेवढे पैसे लागतात.
परंतु आतापर्यंत जे आहेत फक्त 70 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्यातले आता काही सगळेच पैसे काही मिळाले तसं काही मला काही वाटत नाही. आणि ही मंडळी जी आहेत सगळे शिवभोजनवाले, ही अतिशय गरीब मंडळी असतात. ही काही मोठ्या मोठ्या बिल्डरसारखे वर्षभर थांबला, 2 वर्ष थांबला असं काही होत नाही. हातावरचं पोट असतं त्यांच्या, त्यामुळे त्यांच्या तक्रारी जास्त येत असतात या निधीच्या बाबतीमध्ये. तर आम्ही आमचं काम करत असतो, पैसे मागत असतो, पण पुढे
विरोधक आता टीका करत.
कुठेतरी लाडक्या बहिणींमुळे.
पुढे काय करायचं आहे ते अजून काय स्पष्ट झालेलं नाही. पण त्याचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घ्यावा लागेल की हे काय करायचं. आता पुढचं मी काय सांगू की आपलं उत्पन्न किती वाढत आहे आणि मग खर्च आपण किती करू शकतो आहे हे सांगता येणं कठीण आहे. परंतु हे एक आहे की सगळ्याच डिपार्टमेंटला निधीची कमतरता निर्माण झालेली आहे. आपण जर हे मागे मी पाहिलं होतं आपलं काय तुमचं PWD आणि इतर ते काही पैसे आता दिले असतात त्यांना, 9,000 कोटी दिले काहीतरी म्हणतात, 84,000 कोटीचा बॅकलॉग होता. आणि मंत्रिमंडळात सुद्धा चर्चा झाली की कामं देतो आपण त्या कंत्राटदारांना, मग ते कामं नाही करत, कारण सांगतात ते पूर्वीचे पैसे द्या आम्हाला अगोदर.
तुमची पण आता.
तर अडचणी निर्माण आहे ते असं असं की आता अजितदादांनी पण सांगितलं पैशाचं सोंग काही करता येत नाही. त्याप्रमाणे असे पैसे ज्यादा वाढले तर मग कुठे ना कुठेतरी ओढाताण होणार. नाही, मी काय अर्थतज्ञ नसल्यामुळे मला ती आर्थिक घडी विस्कटते की नाही त्याच्यावर अधिक काही बोलणं जरा कठीण वाटतं. आनंदाच्या शिधासाठी पैसे नाहीत याच्यावर टीका करणं वेगळं, कारण विरोधी पक्षनेत्यांचं ते काम आहे. तू सगळ्यांच्या जरी गाड्या विकल्या सगळ्या मंत्र्यांच्या तरी तेवढे पैसे होणार आहेत का? म्हणजे कुठे आपण काय उदाहरण देतो हे पण महत्त्वाचं आहे. बाकी ठीक आहे की आनंदाच्या शिधाला तुम्ही पैसे देत नाही तेवढा पुरतं बोलणं, त्याच्यावर टीका करणं, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे विरोधी पक्ष नेता म्हणून.